आज आपण महात्मा फुले यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यात कटगुण या गावी झाला. त्यांच्या पूर्वजांचे मूळ गाव कटगुण, जिल्हा सातारा हे होते. ज्योतिबाच्या यात्रेच्या दिवशी त्यांचा जन्म झाला म्हणून त्यांचे नाव ज्योतिबा असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांच्या आजोबाचे नाव शेरीबा होते. त्यांचे मूळ आडनाव गोरे असे होते, परंतु आजोबांच्या फुलांच्या व्यवसायावरून त्यांचे आडनाव फुले असे पडले. जानेवारी 1828मध्ये ज्योतिबा अवघे 9 महिन्याचे असताना त्यांच्या आईचे चिमणाबाईचे निधन झाले. त्यामुळे सगुणाबाई या त्यांच्या आत्याने त्यांचा सांभाळ केला. ज्योतिबा फुलेंना शिक्षणासाठी वयाच्या 7व्या वर्षी प्राथमिक मराठी शाळेत घातले गेले. लहुजीबुवा मांग नावाच्या पहिलवानाकडून नेमबाजी, दांडपट्टा याचे शिक्षण ज्योतिबा फुलेंना मिळाले. 1840मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी पाटील नेवासे यांच्या सावित्री नावाच्या मुलीशी ज्योतिबा फुलेंचा विवाह झाला. लग्नाच्या वेळी सावित्रीबाई फुले यांचे वय अवघे 9 वर्षाचे होते, तर ज्योतिबा फुले 13 वर्षाचे होते. 1841मध्ये ज्योतिबा फुलेंनी स्कॉटिश मिशन हायस्कूल, पुणा येथे शिक्षणासाठी इंग्रजी शाळेत प्रवेश घेतला. 1847मध्ये इंग्रजी शाळेतील त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. 3 ऑगस्ट 1848मध्ये पुण्यात बुधवार पेठेत भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. ज्योतिबा फुले यांच्या जवळचे मित्र सदाशिव बल्लाळ गावडे, राघव भांडारकर वर्गमित्र व सार्वजनिक काका ग. वा. जोशी हे त्यांचे मित्र होते. महात्मा फुले यांच्यावर थॉमस पेन या लेखकाचा प्रभाव होता. त्यांचे राईट्स ऑफ मॅन नावाचे पुस्तक फुले उत्साहाने वाचत असत. 3 जुलै 1851 रोजी बुधवार पेठेतील अण्णासाहेब चिपळूणकरांच्या वाड्यात मुलींची दुसरी शाळा सुरू केली. 17 सप्टेंबर 1851 रोजी रास्तापेठेत मुलींची तिसरी शाळा सुरू केली. 15 मार्च 1852 रोजी पुण्यात वेताळपेठेत अस्पृश्य मुलांसाठी शाळा काढली. 16 नोव्हेंबर 1852 रोजी फुलेंच्या शैक्षणिक कार्याबद्दल इंग्रज सरकारने पुण्यातील विश्रामबाग वाड्यात मेजर कँडीच्या हस्ते शाल जोडी देऊन सत्कार करण्यात आला.
ब्रिटिश सरकारने दक्षिणा प्राईज फंडाद्वारे फुले यांच्या शिक्षण कार्याला मदत केली. 1854मध्ये स्कॉटिश मिशन यांच्या शाळेत अर्धपगारी शिक्षक म्हणून नोकरी केली. 1855मध्ये प्रौढांसाठी पुण्यात रात्रशाळा काढली. 1855मध्ये तृतीय रत्न हे नाटक लिहिले. त्यात शूद्रांच्या स्थितीचे वर्णन केले आहे. 1863मध्ये भारतातील पहिल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. त्यानंतर पंढरपूर येथे बालहत्या प्रतिबंधक गृह उभारले. काशीबाई नावाच्या विधवा ब्राह्मण स्त्रीचे मूल दत्तक घेतले. त्याचे नाव यशवंत ठेवले व तो मुलगा पुढे डॉक्टर झाला. 1869मध्ये ब्राह्मणाचे कसब हा ग्रंथ लिहिला. 1868मध्ये महात्मा फुलेंनी अस्पृश्यांसाठी आपला हौद व विहीर खुली केली. 1869मध्ये छत्रपती शिवाजी पोवाडा लिहिला व स्वतःला कुळवाडी भूषण उपाधी लावून घेतली. 1869मध्ये रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. 1873मध्ये अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. 1873मध्ये गुलामगिरी हे पुस्तक लिहिले व ते अमेरिकेतील निग्रोंची मुक्तता करणाऱ्या सज्जन लोकांना अर्पण केले. 24 सप्टेंबर 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य होते, सर्व साक्षी जगतपती, त्याला नको मध्यस्थी. सत्यशोधक समाज ही संस्था सामाजिक पुनर्घटनेची पहिली चळवळ ठरली. 1876मध्ये पुणे नगरपालिकेचे सदस्य म्हणून निवड झाली. 1 जानेवारी 1877मध्ये कृष्णराव भालेराव यांनी महात्मा फुले यांच्या प्रेरणेने दीनबंधू नावाचे दैनिक सुरू केले. दीनबंधूचे व्यवस्थापन एन. एम. लोखंडे यांच्याकडे होते. 1880मध्ये नारायणराव मेघाजी लोखंडे यांनी महात्मा फुले यांच्या प्रेरणेने मिल हँड असोसिएशन नावाची पहिली कामगार संघटना स्थापन केली. 2 मार्च 1882 रोजी हंटर कमिशनसमोर साक्ष देताना प्राथमिक शिक्षणावर भर दिला व 12 वर्षाखालील मुलामुलींना प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करावे असे सांगितले. 1883मध्ये महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ लिहिला व या ग्रंथात महात्मा फुलेंनी शिक्षणाविषयी विचार स्पष्ट केले आहेत. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एक्या अविद्येने केले. 1885मध्ये सत्सार हा ग्रंथ लिहिला. 11 मे 1888मध्ये मुंबई येथील मांडवी भागातील कोळीवाडा येथे रावबहादूर वडीदार यांनी जनतेच्या वतीने फुलेंना महात्मा ही पदवी दिली. 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर प्रकाशित झालेल्या त्यांच्या शेवटच्या ग्रंथाचे नाव सार्वजनिक सत्यधर्म.